बातमी आहे निलंगा लातूरमधून. एखादा क्रिकेट सामना जिंकायचा असेल तर कर्णधार आणि सल्लागार हे कसे यावर सामना विजयी होईल की पराभव पत्करावा लागेल हे लक्षात येतं. तसंच काहीसं घडतंय निलंग्यात. होय, निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले हे सर्व अधिकारी व कर्मचारी यांना आपला परिवार मानतात आणि अधिकारी व कर्मचारी त्यांना कुटुंब प्रमुख हे मान्य कोणी करेल, कारण ते बॉस आहेत. त्यांचं ऐकणे बंधनकारक असतंच. पण निलंगा पंचायत समितीमध्ये आगळा वेगळा ऐतिहासिक कार्य घडत आहेत हे वैशिष्ट्य आहे. वाढदिवस कोणाचाही असला की करा परिसरात 5 वृक्षारोपण आणि त्याच्या संगोपनाची जबाबदारी आपल्या परखड नेहमी हसत चेहऱ्यावर आनंद घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन जास्तीत जास्त कामे करून घेणारा हा अधिकारी सोपान अकेले यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. आज भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर मुख्य शाखेच्या विद्यार्थ्यांनी ऑपरेशन सिंदूर व देशभक्तीपर गीतावरती नृत्य व देखावे सादर केले. तर जिल्हा परिषद मुलींची कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर आगळे वेगळे देखावे सादर करत टाळ्यांचा कडकडाट, कौतुकाची थाप मारून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. खरं तर त्रिसंगम योग जुळून आला तो म्हणजे आज भारतीय स्वातंत्र्य दिन, संत ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती आणि गोकुळ अष्टमी. त्यामुळे आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस मानला जाईल. या निमित्ताने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पंचायत समिती कार्यालय अशी भव्य दिव्य संत ज्ञानेश्वर महाराज पालखी काढण्यात आली होती. त्यात विशेष म्हणजे वारकरी संप्रदायासह पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने एक ड्रेस कोड घालून उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थी पंचायत समितीच्या परिसरात असंख्य असल्याने त्यांची अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. बिस्किट, चहा, फळ, फ्रूट त्यांना देण्यात आले होते. तो सर्व कचरा पंचायत समितीच्या आवारात परिसरात पसरलेला बघून गटविकास अधिकारी सोपान अकेले, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी उदय बेलूरकर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी बालाजी मोहळकर, शाखा अभियंता AR Mojjan, सर्व पंचायत समिती विभागाचे प्रमुख कर्मचारी यांनी स्वतः आपल्या हाताने परिसरात असलेला कचरा गोळा करून संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श निर्माण करून दिला की आपल्या अंगण, आपला कार्यालय परिसर स्वच्छ असायला हवं. आपण सर्वजण स्वच्छता केल्यास बाकीचे सर्वजण स्वच्छता ठेवतील अशा उद्देशाने हे कार्य करण्यात आले. कार्यालय परिसरात उर्वरित जागेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आणि आपण अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या पंचायत समितीच्या आवारात कार्यालयात तंबाखू, गुटखा, पान मसाला किंवा कोणतंही व्यसन करणार नाही यासाठी विशेष प्रतिज्ञा घेण्यात आली. आम्ही शपथ घेतो की म्हणत हात पुढे करून सर्वांनी निर्व्यसनी आणि परिसरात कोणालाही व्यसन करू न देण्याचा निराधार केला.
काय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि शेवटी परिसर स्वच्छ आणि प्रतिज्ञा कशी घेतली ते आपण पाहूयात.
कार्यालयात कार्यरत असताना तसेच कार्यालय परिसरात सुपारी, गुटखा, तंबाखू किंवा अशा प्रकारचे कोणतेही पदार्थ सेवन करणार नाही.
कोणतेही पदार्थ सेवन करणार नाही.
आज या क्षणी शपथपूर्वक प्रतिज्ञा करत आहे.
आज या क्षणी शपथपूर्वक प्रतिज्ञा करत आहे.
कार्यालयाच्या स्वच्छ, आरोग्यदायी व शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी
कार्यालयाच्या स्वच्छ, आरोग्यदायी व शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी तसेच सहकार्यांसाठी उत्तम उदाहरण निर्माण करण्यासाठी मी ही शपथ
तसेच सहकाऱ्यांसाठी उत्तम उदाहरण निर्माण करण्यासाठी मी ही शपथ प्रामाणिकपणे पाळेन.
प्रामाणिकपणे पाळेन.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.